बेडकाने छाती फुगवली तर बैल झाल्यासारखं वाटत असतं, रुपाली चाकणकरांचा अमोल कोल्हे यांना टोला. अंतर्गत तक्रार निवारण कमिटीवर आम्ही भर देतो. एकूण दोनशे त्र्याऐंशी आस्थापना असून सर्व ठिकाणी खाजगी ठिकाणी दोन हजार पाचशे सहासष्ट खाजगी आस्थापना आहेत. यापैकी केवळ पाचशे सहासष्ट इतक्याच कमिटी झालेल्या आहेत. बालविवाह सहा होते, त्यापैकी चार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. लग्नासाठी मान्यता देताना मुलीच्या जन्माचा दाखला सक्तीचा, P C P N D T ॲक्टनुसार sonography सेंटरवर पाचवर कारवाई करण्यात आलेली आहे. मिसिंग केसेस मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. पाच सात मार्च या दरम्यान सर्व राज्यात प्रत्येक जिल्ह्यात विभागाच्या वतीनं भेट दिली जाईल. निवडणुका आल्या की सर्वच पक्ष आपली उमेदवारी जाहीर करत असतात. आमचा पक्षही उमेदवारी जाहीर करेल, मात्र बारामतीमधून सुनेत्रा पवार सर्वाधिक मतांनी निवडून येतील. बेडकाने छाती फुगवली तरी बैल झाल्यासारखं वाटत असतं. अमोल कोल्हे यांना घरासमोरचा रस्ता नीट करता आला नाही. नाटकांच्या माध्यमातून ते मतदारसंघात फिरत आहेत.
बरोबर मोठ्यांना.
आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा हे देखील लवकरच प्रत्येक त्यांना जितक्या जागा मिळतात त्या सगळ्या जागांवरती लोकसभेमध्ये त्यांचे उमेदवार जाहीर करतील आणि उमेदवारांच्या जाहीर झाल्यानंतर दादांच्या माध्यमातून यंत्रणा, कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व तयारीला लागलेले आहेत. उमेदवार कोणीही दिले तरी प्रत्येक जागेवरती आदरणीय दादा उभे आहेत असे समजून प्रचंड बहुमताने उमेदवार आमचे निवडून येतील.
की माझ्या विरोधामध्ये उमेदवार मिळणार नाही, मिळत नाही, ही शोकांतिका विरोधी पक्षाची आहे असं स्टेटमेंट अमोल कोल्हे करतायत. या स्टेटमेंट.
बेडकाला छाती फुगवली की आपण बैल झाल्यासारखं वाटतो, तशातला प्रकार दिसतोय मला हा. उमेदवार मिळत नाही अशा पद्धतीने हास्यास्पद विधानं त्यांनी करू नये. इतक्या दिवस मतदारसंघामध्ये कधीही न फिरलेले अमोल कोल्हे आता त्यांच्या नाटकांच्या माध्यमातून लोकांशी संपर्क साधायचा प्रयत्न करतात. स्वतःच्या घरासमोरचा रस्ताही त्यांना पाच वर्षामध्ये करता आला नाही आणि तरी सुद्धा आपण मतदारसंघामध्ये आहोत आणि जिंकू इतका आत्मविश्वास येतो कुठून हा एक मला प्रश्नच पडतो. पंधरा वर्ष आम्ही देखील त्यांच्यासाठी काम केलेलं आहे. मी स्वतः त्यांची महिला अध्यक्ष म्हणून तिथं काम केलेलं आहे. एकाच जागेवर सातत्याने तुम्हाला संधी का मिळावी? प्रत्येकाला वाटतं की त्या जागेवरती आपलं कर्तृत्व सिद्ध करत असताना आदरणीय वहिनींनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं काम काठेवाडी बारामतीमधून केलेलं आहे. बारामतीच्या जनतेने ते मान्य केले. त्याच्यामुळे पंधरा वर्षानंतर ती जागा बदलून नागरिक एक नव्या नेतृत्वाला संधी देऊ शकतात. प्रत्येक घरामध्ये त्या त्या व्यक्तीला संधी मिळाली पाहिजे. लढवावी नाही लढवावी शेवटी कर्तृत्व असतं आणि आम्हाला खात्री आहे सुनेत्रा वहिनी हा सर्वाधिक जेवढ्या लोकसभा मतदारमध्ये आमचे उमेदवार राहतील त्या सगळ्या उमेदवारांमध्ये सुनेत्रा वहिनी पवार ह्या सर्वाधिक मतांनी निवडून येतील विकासाच्या जोरावर.
मग आगामी विधानसभा निवडणुकीत तुम्ही इच्छुक आहे, तुमची इच्छा आहे अजून तरी?
आता प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करू देत ना, त्यावेळेस आपण मागणी करू.
आमदार.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.